नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थी व पालकांचं बरंचसं कन्फ्युजन होतं की नेमकं हे लागू झालं आहे का, लागू झालं तर मग याची माहिती कुठे मिळेल, आम्हाला जे डॉक्युमेंट्स यासाठी काढायचे आहेत ते नेमके कोणते काढायचे आहेत, किंवा EWS आता रद्द झालाय तर मग आता EWSच्या ऐवजी कुठला डॉक्युमेंट आपल्याला काढायचा आहे. तर अशा सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना शेअर करा. आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर Aspire Educare Institute YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आपल्याला माहिती की 10% आरक्षण हे मराठा समाजाला जाहीर झालेलं आहे आणि हे आरक्षण जे जाहीर झालं तर त्या संदर्भातला शासन निर्णय जो आहे त्याची आपण सगळे वाट पाहत होतो. माझ्यापर्यंत हे जे शासन निर्णय आहे तो पोहोचलेला आहे. तर नेमका काय शासन निर्णय आहे आपण पहिले तो समजून घेऊया. दिनांक आहे 6 जून 2024 आणि हा शासन निर्णय जो आहे तो वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष यांना दिलेला आहे. आयुक्त जे आहेत त्यांना पाठवलेला आहे आणि यामध्ये विषय दिलेला आहे शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या अभ्यासक्रमांना प्रवेश प्रक्रियेमध्ये मराठा समाजातील विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या आरक्षणाबाबत. हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर हा संदर्भ आहे, याचं काही आपल्याला महत्त्व नाही आहे. त्यानंतर खाली जाऊया आपण. महोदय, आपल्या विषयांकित संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शासकीय शासन अनुदानित तसेच खाजगी विना अनुदानित आरोग्य विज्ञान विद्या अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक संस्थांमधील महाविद्यालयामधील शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 मधील तरतुदीनुसार राज्यस्तरीय कोट्याकरता एकूण उपलब्ध जागांपैकी 10% जागा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात याव्यात, अशा संदर्भाची ही गाईडलाईन आहे. त्यानंतर सदर आरक्षण हे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल असलेल्या रीट याचिका क्रमांक 3468/2024 व इतर भविष्यामधील निर्णयास अधीन राहील. प्रवेश प्रक्रियेच्या नियम पुस्तिकेत सदर बाब प्रवेशोत्सुक उमेदवारांच्या माहितीकरता विवक्षितपणे नमूद करणे आवश्यक राहील.
अशा पद्धतीची ही गाईडलाईन आहे, म्हणजे हा निर्णय आहे. तर थोडक्यात हे सांगायचं आहे की मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्या संदर्भात मेडिकलच्या जी काय प्रवेश प्रक्रिया होणार आहे त्यामध्ये MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BPTH या सगळ्या प्रवेश प्रक्रियेमध्ये 10% रिझर्वेशन हे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना राहील. आणि इथं दिलेलं आहे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास या संदर्भातला फुलफॉर्म हा आहे. एका विद्यार्थ्याची मी कमेंट वाचली होती की त्यांनी लिहिलं होतं इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणतोय, इकॉनॉमिकली नाही, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असा त्याचा फुलफॉर्म आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ही, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाचा विषय आहे, कारण SEBC प्रवर्गामधनं त्यांना महाराष्ट्रामध्ये 10% जागा आता या माध्यमातून उपलब्ध असतील आणि त्यामुळं मराठवाड्यातील, विशेषतः मराठवाड्यातील हजारो विद्यार्थ्यांचा फायदा या माध्यमातून होणार आहे. दोन गोष्टी या GRच्या माध्यमातून होतील. एक म्हणजे ॲडमिशन मिळण्यासाठी सीट्स रिझर्व्ह असतील, त्यामुळे ॲडमिशन मिळायला मदत होईल. आणि दुसरं, ज्या विद्यार्थ्यांना या आरक्षणातून ॲडमिशन मिळेल, या कोट्यातून ॲडमिशन मिळेल, त्यांना फीसमध्ये सुद्धा जसं की OBCला किंवा EWSला फीसमधली सवलत असते, ती सवलत सुद्धा फीसची या ठिकाणी उपलब्ध असेल. सो शासनाच्या वतीनं हा अतिशय महत्त्वाचा विषय सर्व मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी समोर आलेला आहे आणि हे ऑफिशियल डॉक्युमेंट आहे जे मी तुमच्या समोर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर केली. हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.